काही हरामखोर अवलादी आम्हाला या ठिकाणी म्हणतायत गोप्यासारख्या Gopichand Padalkar उर्फ गोप्या या ठिकाणी तू मराठ्यांना म्हणायला की तुमचा बाप या ठिकाणी छगन छगन भुजबळ आहे। तर गोप्या तुला या ठिकाणी ओपन चॅलेंज करतो, हरामखोर अवलाद, मराठ्यांचा बाप एकच आहे आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। हरामखोर अवलाद, तुला सवय असेल बाप बदलण्याची, गोप्या तुला तुला सवय असेल या ठिकाणी बाप बदलण्याची। आम्ही जातीवंत या ठिकाणी मराठे आहोत, आम्ही गरीब जरी असलो तरी या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी आहोत। आपल्या सर्वांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठ्यांना विनंती केलेली आहे की वीस तारखेला अंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी मराठ्यांची पायी दिंडी या ठिकाणी आरक्षणासाठी निघणार आहे। तर या दिंडीच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आम्ही गावोगाव फिरत आहोत आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत। कोणत्या ठिकाणी? निरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत। काही हरामखोर अवलादी आम्हाला या ठिकाणी म्हणतायत गोप्यासारख्या Gopichand Padalkar उर्फ गोप्या या ठिकाणी तू मराठ्यांना म्हणायला की तुमचा बाप या ठिकाणी छगन छगन भुजबळ आहे। तर गोप्या तुला या ठिकाणी ओपन चॅलेंज करतो, हरामखोर अवलाद, मराठ्यांचा बाप एकच आहे आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। हरामखोर अवलाद, तुला सवय असेल बाप बदलण्याची, गोप्या तुला तुला सवय असेल या ठिकाणी बाप बदलण्याची। आम्ही जातीवंत या ठिकाणी मराठे आहोत, आम्ही गरीब जरी असलो तरी या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी आहोत। हरामखोर अवलाद, तुला या ठिकाणी बाप बदलण्याची सवय आहे, तुला लाज वाटायला पाहिजे या ठिकाणी त्या प्रकारचं वक्तव्य करताना। Gopichand Padalkar तुला तुला पुन्हा एकदा या ठिकाणी ओपन चॅलेंज आहे। तू आमचे एवढे जरी या निर्वाडीचे जरी मराठे आले ना, तू पळून जाशील तू, लक्षात आलं का? पुन्हा म्हणून तुम्हाला आम्हाला बुटा हाणले आणि चपला, तुला बुटं नव्हते हाणायला पाहिजे, तुला काठीने हाणायला पाहिजे होतं त्या दिवशी, लक्षात आलं का? बुटा हाणणारे कोण होते त्यांचं आम्ही समर्थन करत नाही, ते कोण होते ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला म्हणजे आम्हाला त्याबद्दल माहिती नाही, परंतु त्यांनी फक्त बुटा हाणले, त्यांनी तुला काठीने या ठिकाणी हाणायला पाहिजे होतं, ती तुझी लायकी आहे। इतक्या दिवस या ठिकाणी आम्ही बोलणं मुद्दा म्हणून टाळलं, परंतु या ठिकाणी तू तुझा अवकात या ठिकाणी वाढवत आहे। तुझी अवकात काय आहे, तुझा बाप कोण आहे, तुझे बाप किती आहेत हे आमच्या सगळ्या या ठिकाणी मराठ्यांना माहिती आहे की तुझे बाप किती आहेत आणि तुझा बाप नेमका कोण आहे आणि तुझा बाप नेमका तुला का गप्प बसतो, म्हणजे तुझा बाप तू किती जरी भोकला तरी तुझा बाप का गपची बसतो हे सुद्धा या ठिकाणी आम्हाला माहिती आहे। आणि तू तुझ्या बापाच्या आदेशाहूनच या ठिकाणी मराठ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी भुंकण्याचं काम करतोयस। आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय म्हणायला लागला की या ठिकाणी सुज्ञ मराठ्यांनी समजून घ्यावं म्हणून जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभं राहू नये। चिपड्या तू सांगूच नको आम्हाला, तू चिपडा आहेस, तू बिलकुल सांगायचं नाही। आम्ही सुज्ञ मराठे आहोत, तर आपण सुज्ञ मराठे कोणाच्या पाठीमागे आहोत? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो। गावागावातले सुज्ञ तज्ञ हुशार गोरगरीब मराठे आणि ते सर्वजण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत। तो कितीही बुळबुळ केली, मग आता मनोज जरांगे पाटील सोडून का तुझ्या नादी लागायचं का? तू काय खरे, तू आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, परवा त्या पक्षात, तू हजार पक्ष बदलणारा या ठिकाणी माणूस आहेस आणि तू काय आम्हाला न्याय देणार आहेस? आणि तू ही काय भाषा करायलास तू की मराठ्यांनी आता समजून घ्यावं, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहू नये, नाही त्या ठिकाणी तुम्हाला पुढे परिणामाला भोगाव म्हणजे सामोरं जावं लागेल। तू कोणत्या परिणामाबद्दल बोलायलास तू? आम्ही मराठा आहोत आणि आम्ही आतापर्यंत मराठा समाजातील बांधव सर्व समाजातील बांधवासोबत या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहत आहोत आणि आतापर्यंत राहत आलेलो आहोत। आम्ही आतापर्यंत कोणालाही त्रास दिला नाही आणि यापुढे भविष्यात कोणाला सुद्धा त्रास देणार नाही। तुला काय वाटायला लागले? तुला असं वाटायला का की इतर समाजातील बांधव आमच्या अंगावर सोडणार आहेस का काय तू? तुला तुझ्या बोलण्यातून नेमकं तेच दिसत होतं, पण ते कदापि शक्य होणार नाही।
कारण या मराठा समाजाने इतर समाजाला या ठिकाणी आतापर्यंत सांभाळलेलं आहे, तर इतर समाजातील बांधव सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाला या ठिकाणी समजून घेतील। आम्ही आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी या ठिकाणी लढत आहोत आणि तू काय भाषा करायला लागला की आमची पण इच्छा आहे मराठ्यांना आरक्षण भेटावं, परंतु या ठिकाणी ओबीसी मधून घेऊन येणार नाही। तर तुला सांगू इच्छितो, आम्ही आरक्षण ओबीसी मधूनच घेणार। लक्षात आलं का? आरक्षण कशातून घेणार? ओबीसी मधूनच घेणार। आमच्या कुणबी कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, चोपन्न लाख नोंदी आहेत। आम्ही शंभर टक्के या ठिकाणी आरक्षणामध्ये बसलेलो आहोत। आणि तू कोण चिपडा? तू सांगणारा की या ठिकाणी शिंदे समिती बरखास्त करा म्हणणारा तू चिपडा कोण? तू बिलकुल तू नाटक करायचं नाही। सध्या तुला या ठिकाणी गोडीच्याच भाषेत सांगतोय, वेळ प्रसंगी तुला तुझ्याही पलीकडच्या भाषेमध्ये उत्तर देण्याची ताकद या ठिकाणी मराठा समाजामध्ये आहे। त्यामुळं तू मराठा समाजाच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडंसं जपून बोलत जा। केवळ काही कारणाने या ठिकाणी तुझ्याबद्दल व्हिडिओ बनवणं या ठिकाणी आम्ही टाळलं होतं, परंतु यापुढे याही पलीकडच्या भाषेमध्ये या ठिकाणी तुझ्या बाबतीमध्ये व्हिडिओ बनवला जाईल। तुला काय करायचं ते या ठिकाणी तू करू शकतोस। मी परभणी जिल्ह्यामधून पांडुरंग कदम या ठिकाणी बोलतोय आणि या ठिकाणी परभणी जिल्हा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील मराठी या ठिकाणी माझ्या मागे खंबीरपणे उभे आहे। तुर्तास थांबतो। जय जिजाऊ, जय शिवराय। एक मराठा लाख मराठा।
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। एक मराठा, एक मराठा। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
आता कट करा.